नमस्कार. आज आपण एका खूप अ, अ, धक्कादायक प्रकाराबद्दल बोलणार आहोत. गुरुग्राममध्ये मागच्या सप्टेंबरमध्ये एका अठ्ठेचाळीस वर्षीय महिलेसोबत जे घडलं ते ऐकून खरंच अंगावर काटा येतो.
हो, अगदी. एका फोन कॉलमुळे पाच दिवसात किती, जवळपास साडेपाच कोटी रुपये गमावले त्यांनी.
अविश्वसनीय आहे. आणि या प्रकाराला डिजिटल अटॅक असं नाव दिलं जातंय. ही एक नवीन प्रकारची ऑनलाईन फसवणूक आहे जी खूप वेगाने पसरतीये.
बरोबर. याची माहिती आपल्याला एका लेखातून मिळाली आहे. डिजिटल अटॅक बँक फ्रॉड असं काहीतरी नाव आहे त्याचं.
हो, तर यात होतं काय की म्हणजे फोन करणारा स्वतःला कस्टम अधिकारी किंवा पोलीस अधिकारी वगैरे भासवतो आणि ते सांगतात की तुमच्या नावाने एक पार्सल बीजिंगला चाललं होतं आणि त्यात ड्रग्ज सापडलेत.
हम्म बाप रे, म्हणजे सुरुवातच इतक्या गंभीर आरोपाने होते.
अगदी. आणि मग सुरू होतो धमक्यांचा खेळ. अटक करू, तुरुंगात टाकू, मुलांना त्रास देऊ, अशा धमक्या.
अरे देवा, मानसिक दबाव प्रचंड असतो यात.
हो ना. आणि मग त्या व्यक्तीला इतकं घाबरवतात की स्काईपसारख्या ॲपवर चोवीस तास व्हिडिओ कॉलवर राहायला सांगतात, सतत पाळत.
हां सतत निगराणीखाली.
आणि मग त्यांच्याच बचत खात्यातून पैसे दुसरीकडे ट्रान्सफर करायला भाग पाडतात.
हम्म
तर आज आपण हेच समजून घेणार आहोत, हे नेमकं कसं काम करतं, यात आपल्या सिस्टममध्ये म्हणजे आर्थिक व्यवस्थेत काय त्रुटी आहेत ज्याचा फायदा घेतला जातो.
आणि महत्वाचं म्हणजे यातून काय धडा मिळतो किंवा काय मुद्दे समोर येतात.
बरोबर. चला जरा सविस्तरपणे बघूया हे सगळं.
नक्कीच, कारण यात फक्त पैशांचं नुकसान नाहीये, तो मानसिक छळ खूप मोठा आहे. म्हणजे भीती आणि अधिकाराचा गैरवापर करून माणसाला पूर्णपणे हतबल केलं जातं.
आणि हे प्रमाण वाढतंय असं दिसतंय, हो ना?
हो, खूप चिंताजनक वाढ आहे. सरकारी आकडेवारीत सांगते की दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस म्हणजे फक्त दोन वर्षात अशी प्रकरणं तिप्पट झाली आहेत.
तिप्पट.
जागृती मोहीम राबवतायत, पण तरीही लोक अडकतायत. आणि हे फक्त भारतातच नाही, जगभर होतंय. अनेकदा सूत्र बाहेरून हलवली जातात.
आता ही जी पद्धत आहे ती खरंच खूप भयानक आहे. विचार करा त्या गुरुग्राममधल्या महिलेचा. पाच दिवस सतत कॅमेऱ्यासमोर.
हम्म
त्यांना सांगितलं की तुम्ही एका मोठ्या गुन्हेगारी कटात सामील आहात, निर्दोष असाल तर पैसे सरकारी खात्यात जमा करा, घरातून बाहेर पडायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही.
किती प्रचंड मानसिक दबाव असेल तो, कल्पना करणंही शक्य नाही.
खरंच.
आणि मग इथे तो महत्वाचा प्रश्न येतो की हे पैसे जातात कुठे? म्हणजे हे फसवे लोक थेट स्वतःच्या खात्यात नाही घेत पैसे.
मग?
ते वापरतात म्यूल अकाउंट्स. म्हणजे अ, ही अशी बँक खाती असतात जी गरीब, मजूर, विधवा, ज्यांना ऑनलाईन व्यवहार माहीत नाहीत, अशा लोकांच्या नावावर उघडलेली असतात.
अनेकदा त्यांच्या न कळत.
अगदी. त्यांच्या नकळत हे लोक पण एक प्रकारे बळीच ठरतात या साखळीत. मग हे पैसे अनेक छोट्या खात्यांमधून फिरवले जातात.
आणि विशेषतः अशा सहकारी बँकांमधून काढले जातात जिथे कदाचित के वाय सी किंवा इतर नियम तितके काटेकोर नसतात किंवा त्यांची मॉनिटरिंग सिस्टम तेवढी मजबूत नसते.
अच्छा, लेखात याच सिस्टममधल्या त्रुटींबद्दल म्हटलं आहे ना?
बरोबर. एका प्रकरणात तर सहकारी बँकेच्या माजी संचालकाला अटक पण झालीय म्हणे. पण गेलेले पैसे परत मिळणं ते खूप कठीण आहे, जवळपास अशक्य.
हे सगळं ऐकून खरंच वाटतं की फसवणूक करणारे किती हुशार आणि निर्दयी आहेत. म्हणजे लोकांच्या भावनांशी तर खेळतातच, पण व्यवस्थेतल्या पळवाटा पण शोधून काढतात.
अगदी.
पण या प्रकरणात त्या महिलेचा अनुभव त्यांच्या स्वतःच्या मोठ्या बँकांसोबत कसा होता, म्हणजे H D F C, I C I C I?
हा हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
त्यांनी सांगितलं की त्या दबावाखाली स्वतः बँकेत गेल्या, एका दिवशी दोन पॉईंट आठ कोटी आणि दुसऱ्या दिवशी तीन कोटी ट्रान्सफर केले.
स्वतः जाऊन बँकेच्या शाखेत?
हो, आणि ही रक्कम त्यांच्या नेहमीच्या व्यवहारांपेक्षा शेकडो पटींनी जास्त होती. तरी बँकेला काही शंका नाही आली, कोणताही रेड फ्लॅग नाही.
बरोबर, हाच तर प्रश्न आहे. इतक्या मोठ्या असामान्य व्यवहाराकडे दुर्लक्ष कसं झालं?
बँका काय म्हणाल्या यावर?
बँकांनी अर्थातच आपली बाजू मांडली. ते म्हणाले की व्यवहार ग्राहकाने स्वतः शाखेत येऊन सगळी प्रक्रिया पूर्ण करून केले, त्यामुळे बँकेची चूक नाही, आम्ही नियम पाळले.
अरे वा.
आणि बँकिंग लोकपाल म्हणजे ओम्बड्समन, त्यांनी सुद्धा तक्रार याच कारणाने फेटाळली. नियम असा आहे की ग्राहक स्वतः जबाबदार असतो जर त्याने व्यवहार अधिकृत केला असेल.
पण
पण हे प्रकरण फक्त नियमांपुरतं नाहीये ना. यातून नियामक यंत्रणा आणि बँकांची जी अंतर्गत जोखीम तपासणी पद्धत आहे, म्हणजे रिस्क मॅनेजमेंट, त्यातल्या गंभीर त्रुटी समोर येतात.
हम्म पीडितेचं नुकसान तर प्रचंड आहे. त्या आता ग्राहक न्यायालयात लढतायत म्हणे.
हो, लढाई सुरू आहे.
असते. खोटं सोंग, भीती, पाळत आणि मग पैसे उकळणं.
बरोबर. त्यात म्यूल अकाउंटचा वापर.
आणि काही सहकारी बँकांच्या कमकुवत यंत्रणेचा पण हातभार लागतोय.
हं.
पण सर्वात मोठा प्रश्न उभा राहिलाय तो मोठ्या नामांकित बँकांच्या सुरक्षा उपायांवर. गुरुग्राममधल्या पीडितेचं जे नुकसान झालंय ते आकडे नाहीत फक्त, ते एका माणसाच्या आयुष्याची कमाई आहे, सुरक्षा आहे.
अगदी. तो मानवी पैलू महत्वाचा आहे.
आणि म्हणून हा मुद्दा फक्त म्हणजे वैयक्तिक सावधगिरीचा नाहीये.
नाही, अजिबात नाही. हे प्रकरण आपल्याला विचार करायला लावतं की मोठ्या आर्थिक संस्थांची, बँकांची आणि नियामक मंडळांची जबाबदारी कुठे सुरू होते आणि कुठे संपते.
हम्म.
म्हणजे ग्राहकाने स्वतः जरी व्यवहार ओके केला असला तरी त्यांच्या नेहमीच्या व्यवहारांपेक्षा इतका वेगळा आणि इतक्या मोठ्या रकमेचा व्यवहार होत असताना बँकेने अजून खोलात जायला नको का? अधिक सतर्क राहायला नको का? बरोबर.
केवळ नियमावर बोट ठेवून जबाबदारी झटकता येईल का?
हाच प्रश्न आहे. यावर बँकिंग क्षेत्राने आणि नियामकांनी खरंच गंभीरपणे विचार करायला हवा. कदाचित अशा असामान्य मोठ्या व्यवहारांसाठी अजून कडक व्हेरिफिकेशन प्रक्रिया गरजेची आहे का, हा विचार करण्याची वेळ आली आहे.